नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आहे पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस आणि पंधरा एप्रिल ते तीस एप्रिलपर्यंतचा नवीन हवामान हवामान अंदाज म्हणजे राहिलेल्या एप्रिल महिन्याचा हवामान अंदाज, याचबरोबर संपूर्ण मे महिन्याचा हवामान अंदाज म्हणजेच एप्रिल आणि मे या दोन महिन्याचा हवामान अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून संपूर्णपणे संपूर्णपणे सांगलेला आहे. कोण्या कोण्या कोणत्या दिवसामध्ये अवकाळी पाऊस पडणार, कोणत्या भागामध्ये पडणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार याचं संपूर्ण विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, Panjabrao dakh साहेबांचा आजपासूनचा म्हणजे इथून पुढच्या दोन महिन्याचा हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आज आहे पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस आणि पंधरा एप्रिल ते बावीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत विदर्भ व मराठवाड्यामध्ये वातावरण राहणार आहे, परंतु पावसाची काय शक्यता तेवढी काय नाही. परंतु आजपासून बावीस एप्रिलपर्यंत
भागामध्ये पावसाची शक्यता Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. याचबरोबर बावीस एप्रिल ते तीस एप्रिलपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे. अवकाळी पावसाची शक्यता काय त्या दिवसामध्ये नाही, परंतु मे महिन्याच्या पहिल्या आठवड्या आठवड्यामध्ये पावसाचं वातावरण सांगण्यात आलेलं आहे. एक मे ते आठ मे पर्यंत पुन्हा अवकाळी पावसाची शक्यता सांगण्यात आलेली आहे. मित्रांनो, जे काही मागे हवामान अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून सांगला ते म्हणजे नऊ एप्रिल ते तेरा एप्रिल दरम्यान राज्यातील बहुतांश भागामध्ये अवकाळी पाऊस पडला, परंतु सध्या विदर्भ व मराठवाड्यामध्ये जे काही नऊ एप्रिल ते तेरा एप्रिल दरम्यान अवकाळी पाऊस पडला त्या ते अवकाळी पाऊस सध्या विदर्भ व मराठवाड्यामध्ये नाही, ज्यामध्ये हिंगोली आहे, नांदेड आहे, धाराशिवचा समावेश आहे, बीड आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना, लातूर, परभणी हा झाला मराठवाड्याचा भाग. या मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये सध्या पावसाचं वातावरण नाही. तुरळक भागामध्ये कुठे कुठे पाऊस पडण्याची, अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे, परंतु तेवढं काय धोकादायक वातावरण नाही. आणि विदर्भामध्ये सुद्धा तशी परिस्थिती नाही, कारण की हा जो पाऊस आहे नऊ ते तेरा एप्रिल दरम्यान जे काही पाऊस पडला विदर्भ व मराठवाड्यामध्ये, हा पाऊस आता उत्तर महाराष्ट्राकडे सरकलेला आहे. उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एक महत्त्वाची बातमी, कारण की उत्तर महाराष्ट्रामध्ये विजांसह गारपिटी विजांसह गारपीट होण्याची शक्यता आहे त्या भागामध्ये, म्हणजेच उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार असल्याची माहिती Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत संपूर्ण हवामान जर दोन महिन्याचं जर बघायला गेलं तर आज पंधरा एप्रिल ते बावीस एप्रिल दरम्यान संपूर्ण राज्यामध्ये तुरळक भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. एवढी काय जास्त पाऊस नाही, परंतु आता बावीस एप्रिल ते तीस एप्रिलपर्यंत पुन्हा वातावरण कोरडं राहणार आहे. याचबरोबर मे महिन्याचा हवामान अंदाज जर बघायचा झाला तर एक मे ते आठ मे दरम्यान पुन्हा अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, ज्यामध्ये विदर्भ आहे, मराठवाडा आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मे ते आठ मे दरम्यान पाऊस पडणार आहे. याचबरोबर एक मे वीस जवळपास नऊ मे ते वीस मे नऊ मे ते वीस मे दरम्यान पुन्हा राज्यामध्ये हवामान कोरडं राहणार आहे. याचबरोबर एकवीस बावीस मे नंतर पुन्हा वातावरण बिघडणार आहे, थोडंफार ढग म्हणजे येण्याची शक्यता आहे आणि तुरळक भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता एकंदरीत संपूर्ण दोन्ही महिन्याचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये विदर्भ व मराठवाड्यामध्ये एक मे ते आठ मे दरम्यान पाऊस पडणार आहे, संपूर्ण राज्यामध्ये पडणार आहे. सध्या काय पावसाचं वातावरण नाही, सध्या फक्त तुरळक भागामध्ये कुठे कुठे पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला पुढील दोन महिन्याचा म्हणजे एप्रिल आणि मे महिन्याचा हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.